सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
हो, मजेत.
आणि आज आम्ही आईंच्या आणि मावशींच्या बर्थडेच्या पार्टीसाठी आलेलो आहोत हॉटेल प्रसादालयामध्ये, कारण त्यांना दोघींना आज काय खायचं होता?
आमरस.
आमरस.
आमरस. आज माझ्याकडनं तुम्हाला दोघींनाही पार्टी. आज फक्त या दोन बहिणींचा दिवस,
हो
अरे वा वा,
बरोबर ना मावशी?
हो हो.
येस. आणि आमच्या नातीचा
चला.
अ- आमरस.
फेवरेट आमरस.
अ चला चला आज जा चला.
चला चला चला.
कसे आहात भाऊ? मस्त. गजानन भाऊ, आमरस आहे ना आज? आईंना आणि मावशींना दोघींनाही घेऊन आले त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
धन्यवाद.
आणि मावशींचाही वाढदिवस आहे. एक तारखेला यांचा असतो, दोन तारखेला यांचा.
त्या इथे ठाण्यातच राहतात.
हो ना. चला या. नमस्कार माऊली.
नमस्ते.
आई हे बघा इथे
प्रसन्न आहे ना एकदम?
किती छान. तुम्ही आलेले आहात ना मावशी, तुम्हाला माहिती आहे.
हो, मी आलेली आहे.
आई पहिल्यांदाच आलेले आहे. आणि खाली रांगोळी पण काढलेली असते फुलांनी, मस्त छान अशी
बघ ना ते छान राम राम
राम लिहिलेले.
राम लिहिलेला आहे रांगोळीवर.
अरे किती सुंदर बघ, रांगोळी बघ किती सुंदर आहे.
आणि मागे पहा गजानन महाराजांचा फोटो, सगळ्या आठवणी दाखवलेल्या आहेत महाराजांच्या.
बाप.
बॅकग्राऊंडला मस्त छान आवाज येतोय, गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते, म्हणजे कंटिन्यू मस्त छान नामस्मरण चालू आहे, है ना आई?
त्यामुळे एकदम
हो,
हा,
प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटते.
म्हणून जास्त प्रसन्न असं वाटतं मस्त. आई
आणि अगदी एंट्री करतानाच आपल्याला छान दर्शन घडलं.
हो हो. आणि आई इथे ना कोणी कोणाला असं वेटर असं नाही हाक मारत, एकमेकां माऊली म्हणतात. म्हणजे आता समजा मला त्यांना बोलवायचंय तर मी माऊली या ना जरा इथे.
माऊली
हा,
ह्या नावाने बोलायचं.
हा म्हणजे हा म्हणून ते माऊली म्हणायचं.
वारकरी पंथाचे आहेत म्हणून.
आई आज काय म्हणाल मग? आज मावशीसाठी तुम्ही काहीतरी बोलले पाहिजे.
जोशनाचं खरं सांगायचं म्हणजे जोशना प- माझं लग्न झालं तेव्हा पालघरला शाळेत होती, तेव्हा मी पडघ्याला होती.
आठवी नववीला काहीतरी होती.
माझं लग्न झालं दुसऱ्या वर्षी ती आठवीला होती, तेव्हा तिला पालघरला शाळेत ठेवली. त्याच्यानंतर मग मग वाटायचं ना, मग मी जायची बघायला, तर ती गेलं बघायला की तिच्या डोळ्यात हे पाणी, तिला रडायला यायचं, म्हणजे आपलं कोणतरी आलंय. मग शनिवार रविवार असला का घरी आणायचं, त्यांना केस धुवायचे, त्यांना व्यवस्थित खाऊ घालायचं व्यवस्थित. रविवारी मी किंवा रोहनचे बाबा नेऊन ठेवायला गेले का लागल्या रडायला परत. ही ना माझ्या चुलत बहिणीची मुलगी, असं म्हणजे तिचं लहानपण होतं, ती हळवीच आहे ना पहिल्यापासनं, असंच आहे तिचं.
आणि कसं जवळ असं कोणीच नव्हतं ना माझ्याशिवाय. आणि रोहनचे बाबा पण खूप तिच्यावर जीव टाकायचे, माया करायचे भरपूर. लहानच होती ना ती, शाळेत जायची ना, सातवी आठवीला होती.
तुझ्या लग्नाच्या वेळेस मी काहीतरी तिसरीला होते ना?
हम्म.
हो ना.
हो,
लहान,
अच्छा, म्हणजे खूपच लहान तिसरीला,
तिसरीला होते.
खूप खूप
म्हणजे
खूप लहान होते.
लहान,
ओवीच्या वयाची म्हणजे.
हो.
खूप लहान होती.
हो,
आणि मग हे आले भाऊजी का हे कपडे आण, फ्रॉक आण.
ओवीच्या वयाची होते तुम्ही तिसरीला.
मग तेवढं काय काय तिला
तेव्हा लग्न झालं.
तुमच्या दोघांमध्ये म्हणजे गॅप खूप जास्त आहे याचा
आणायचे ते.
हो, गोपाळ मामांचं आणि आईचं लग्न एकत्र झालं ना.
अर्थ.
गोपाळ मामानी माझ्यात वीस वर्षाचं अंतर आहे.
हा, अच्छा, गोपाळ मामांमध्ये आणि तुमच्यामध्ये वीस वर्षाचं अंतर आहे.
वीस वर्ष अंतर आहे.
अरे वा. आणि आपलं जेवण पण आलेलं आहे बोलता बोलता.
अरे वा, ए मोदक.
हे बघा छान. आज माऊली जेवणामध्ये काय काय आहे सांगा जरा.
कढी आहे, काळा वाटाणा, शेव शेवगाची शेंग रस्सा भाजी, वरण आहे, आमरस, आंबट चुका, बटाटा भाजी, शेवया खीर, चपाती, पिठलं आहे, मोदक आहे, पापडाचा पुडा, कांद्याची चटणी आणि ठेचा आहे.
हा हा, अच्छा. आणि याच्या ठिकाणी पुरी वगैरे काही असं?
पुरी, चपाती आणि भाकरी.
भाकरी असं. ह्या तिघांपैकी आपण कोणती घेऊ शकतो? मावशी तुम्हाला काय हवंय,
हा.
नाही, मला चपाती,
भाकरी? ओके, चपाती. आणि ओवीसाठी मी फक्त पुरी भाजी सांगितलेलं आहे.
पुरी आणि आमरस.
नाही नाही, हा सॉरी सॉरी, पुरी आणि आमरस सांगितलं. लगेच पुरी भाजी. डोळे एवढे होते डायरेक्ट एवढे मोठे झाले तिचे. हा, पुरी आमरस सांगितलेलं आहे.
पण तू टेस्ट बघणार आहे ना सगळं.
मावशी कसं वाटतंय ताट बघून?
खूप छान वाटतं, अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं.
छान.
आपलं कसं काय
आणि मोदक, आ हा हा, उकडीचा मोदक.
हा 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 हा, उकडीचा मोदक
हा ही ओवी, हा उकडीचा मोदक, त्याच्यावर तुपाची धार, कसा लागतोय माहिती का?
कसा लागतोय ते बघ. तुपाची धार घेऊन आले दादा, द्या भरायचं ते तूप.
ते बघ, तुपाची धार पण आले
कोणाला?
असा आता घास खा,
आता.
असा आता खा. अरे वा, happy birthday to you,
wow, thank you.
happy
happy birthday to you. ओवीची पुरी आणि आमरस आलेला आहे.
एका घासात, एका घासात आई, एका घासात खाऊ शकते, खाऊ शकते एका घासात.
आई एका घासात, एका घासात. कसं वाटलं जेवण?
मस्त
छान आहे. आई कसं वाटलं?
लय बरी ना.
एकदम.
लय भारी. पापड आलेले आहे. आई तुम्हाला पुरी सांगू?
हम्म, पुरीच सांग.
पुरी सांगा हा आईंसाठी. मावशी तुम्हाला पुरी सांगू?
नाही, मी नाही.
ओके. हम्म, छान आहे ना
पिठलं जाम भारी आहे ग.
हो, खूप छान आहे.
पिठला?
मावशी, आज तुम्ही सांगा ना, तुमची लहानपणाची आठवण सांगा आईची, आईंबद्दलची.
आईबद्दल मी आताच सांगते, जशी ती आहे ती तशीच राहावी, त्याच्यामध्ये तिने अजिबात म्हणजे चेंज करायला नको.
हम्म.
आणि तुझ्यासारखी मुलगी आणि रोहन सारखा मुलगा मिळालं ते तिचं खूप भाग्य आहे, एवढंच सांगेन मी. आणि सगळ्या आई वडिलांना अशी दोन मुलं मिळावीत.
आई
हम्म.
त्याही तेवढा मला समजून घेतात, त्याच्यामुळे मी
आणि तुझ्यासारखी नात पण गोड गोड सगळ्यांना
हा
हा मावशी आजी मी मावशी आजी मी हा एक द्या.
मिळावी. नाही, मी तर स्वतः म्हणते मी खूप धन्य आहे तुमच्या दोघांसारखी मुलं तिला मिळाले.
<laughs> नाही, पण आमच्या आई पण तेवढं समजून घेतात, तेवढं प्रेम देतात मला. माझी आई या जगात नाहीये, पण त्यांनी मला माझ्या आईसारखंच प्रेम नेहमी दिलेलं आहे. नेहमी नेहमी तेवढं समजून घेणं. म्हणतात ना, शिस्तीला शिस्त, संस्काराला संस्कार, प्रेमाला प्रेम, असं सगळ्या गोष्टी मिळून आहे ते.
बरोबर. कारण तिने खूप कष्ट केलेले आहेत ग पहिले एकदम, आणि आता ती सगळी सुख तिच्या पायाशी आहेत, त्याचा तिने उपभोग घ्यावा.
घ्यावा. मी पण त्यांना तेच सांगते, आता सगळं आहे ना, मग त्याचा आता उपभोग घेतला पाहिजे तुम्ही.
हा,
बोलते, तू पण बोलते, ती पण बोलते, शब्द शब्द खरा आहे, पण तेवढीच ती पण तशी आहे ना, ती पण माझ्यासाठी भरपूर करते. कधी
कारण आम्ही सगळेजण डोळ्यात बघतोय रंजितासारखी सून मिळणं खा फार भाग्य केलेले असतील पहिल्या जन्मी, किंवा आमच्या आई वडिलांची पुण्याई असेल.
सून असं कधी ती दाखवूनच देत नाही, कधीच नाही.
बरोबर, आपल्या आई वडिलांचीच पुण्याई असते सगळ्या गोष्टींसाठी.
माझं नशीब आहे म्हणून तर रंजिता सारखी सून मला मिळालाय. हा आहे की नाही?
हे खरं आहे पण, आणि सगळ्यांना मिळावी,
हा, असं कुठल्या गोष्टीत म्हणजे मुली नाही असं दाखवूनच देत नाही, ती जाणीवच करून देत नाही.
कमतरता भासत नाही अजिबात मुलीची.
हा, असं. तशीच माझी रंजिता, तशीच माझी ओवी, तशीच माझी बहीण जोशना, तीही तशी. दोन दिवस फोन नाही केला का, काय ग कुठे होतीस, फोन का बंद करून ठेवलाय, तिचं पण चालू असते.
मी खरं सांगू मावशी, ताक आलेला आहे आता मस्त छान. ओबीला नको हा, बस तीनच ग्लास ठेवा. खरं तर मी कामामध्ये असते ना का मला फोन करायचंही लक्षात नाही राहत किंवा काहीच म्हणजे काहीच गोष्टी लक्षात नाही राहत. फक्त आईमुळे मी एवढी बिंदास राहू शकते, कारण की मी म्हणजे म्हणा बॅक ऑफ the mind आपल्या गोष्टीमध्ये जी काळजी असते, चिंता असते, ती मला नसते, कारण मला माहिती असते की आई आहे, सगळ्या सांभाळून घेणार सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी तो जे बॅक ऑफ the mind ज्या गोष्टी चालू असतात ना त्या नसल्यामुळे मी एकदम माझं हंड्रेड पर्सेंट मी कामांमध्ये देऊ शकते आणि अशी बिंदास राहू शकते सगळीकडे.
देऊ शकते. टेन्शन फ्री असल्यामुळे कामाकडे लक्ष व्यवस्थित होतं.
आणि रोहनचा पाठिंबा आहे माझ्यासोबत, त्याच्यामुळे जे काही आहे ते आयुष्यात आहे माझ्या.
तो श्रावण बाळ आहे,
खरंच श्रावणबाळ आहे. म्हणजे मला असं वाटतं की रोहनसारखा मुलगा प्रत्येक आईला मिळावा.
आईला मिळावा खरंच आहे.
त्या आईला आयुष्यामध्ये कसलंच दुःख कधीच नाही मिळणार, दुःखाचे झळ पण नाही लागू देणार. म्हणजे आता आईच्या बाबतीत तुम्ही म्हणतात आईला भूक लागली की नाही ते रोहन ओळखणार नाही ना, आईला हवंय हे दे तू. मी सर अगं अरे आईला बंद झाले नाही ना, आईला हवंय दे तू, आईला हवंय दे तू, असं असतं रोहनचा. आईची भाकरी ना आई पिठल्यासोबत खाते, अजून छान लागते. आई काळ्या वाटण्याची उसळ पण छान आहे.
हम्म? असं आहे का?
अरे बापरे.
अरे बापरे, ही आमच्या घरात एक आजीबाई आहे.
आजी आहे ती आमची आजी.
तुमची लहानपणाची एखादी आठवण सांगा ना.
माझी लहानपणाची आठवण म्हणजे ताई आणि अभ्यासाचीच हे असते.
अच्छा,
ते सांग ना, रेणुकाने फेकलेलं आठवते का?
काय केलं?
पूर्वी कसं लाईट नसायचे, बत्तीवर वगैरे अभ्यास करायला लागायचं.
हम्म.
मग आ- आई, अ, त्याच्यानंतर रमा मावशी आणि रेणुका मावशी या तिघी जर बत्तीवर म्हणजे अभ्यास करत होत्या आणि आम्ही घोडमाळला तेव्हा राहायचो.
हा. हम्म. हा. हम्म.
आजी होती एक, अ, घोडमाळची आजी, ती पण कुठेतरी बाहेर गेली होती.
हम्म. हम्म.
आणि एकच भाई मामाची म्हणजे पुंडलिक मामांची आई होती, ती गेली आंघोळीला आणि यांचं काहीतरी भांडण झालं.
अच्छा.
हा, आणि मग ती हळूच उठली, सगळीकडे अंधार, आणि पहिल्यांदी काहीतरी फणी फेकली, त्याच्यानंतर रिबन फेकली असं खिडकीतून, आणि ह्या घाबरल्या,
फणी फेकली, चाप फेकला,
हा.
आल्या कुठून वस्तू. पण ह्यांचा एवढं डोकं नाही त्यांनी चालवलं की आपण तिघी तिघी बसलो होतो आणि आता आपण दोघीच आहोत, मग एक कुठे गेली?
हा. आता घरातल्याच वस्तू आहेत.
आणि ओरडायला लागले जोर जोरात जोर जोरात, सगळी गावातली लोक जमा झाले घेऊन, कोण आलं कोण आलं घरात.
कुऱ्हाडी कोयती घेऊन
आणि त्याच्यानंतर ते कोणतरी ते पंढरी मामा आहेत खालचेवलीचे, ते आले आणि सांगायला लागले हाच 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 म्हणे हाच. आणि आजी आंघोळीला गेली होती, त्याच्यामुळे ती येऊ पण शकत नाही आंघोळीवरून.
अरे देवा,
असे यांचे उपक्रम असायचे एक एक पहिल्यांदा.
अरे बापरे.
आणि आम्हाला घोडमाळला असताना आम्ही नदीवर जायचो ना कपडे धुवायला, तर मग आई आम्हाला खूप घाबरवायची, मला आणि लिनूताईला.
हम्म. हा, अरे खूप अंतर होतं ना.
हो, आम्ही खूप म्हणजे छोट्या दोघी जणी, आणि आई एकदम म्हणजे घाबरवायची, हे येणार ते येणार, आणि सगळं कपडे वगैरे सगळं आमच्याकडून हे करून घ्यायची.
ओवी एवढी आई, ओवी ओवी एवढी असताना. हा. हा.
आणि मग घरी आलं का आजीचा ओरडा, आजोबांचा मार.
वा, ते पण मिळायचं.
मग हो,
वर मी असं पण सांगायची, सगळा कपडा मी धुतला, नुसत्या खेळत होत्या नदीवर
वा,
पण मी जे सांगायचे ते आजोबांना खरं वाटायचं.
पटायचं.
बाई कधी खोटं बोलणार नाही बाई म्हणायचे मला.
अच्छा, म्हणजे तुमच्यावर एवढा विश्वास.
हो,
अरे वा.
पण शेतावर वगैरे मी कधीच नाही गेली ना ग,
कधीच नाही.
शेतावर नाही गेली.
सगळ्यात जास्त काम मी केलं, पाणी भरणं वगैरे.
अच्छा.
पहाटे तीन साडेतीनला उठायला लागायचं पाण्यासाठी.
मला पुढे घे.
अरे बापरे. मावशी, कसं होतं जेवण?
खूप छान, अप्रतिम.
अन्नदाता सुखी भवा, सुखी भव, सुखी भव.
सुखी भव.
आई, तुम्हाला कसं वाटलं?
तृप्त झाली एकदम.
काय भारी जेवण, शाकाहारी एक नंबर, खूप आवडलं मला.
सगळ्यात जास्त काय आवडलं?
<laughs> पुरी आणि आमरस
पुरी आणि आमरस. हा, पुरी आणि आमरस
एक नंबर.
पिठलं आणि भाकरी.
सेम पिंच.
मस्त.
पिठलं आणि भाकरी.
भाकरी खूप छान होते आणि अगदी सॉफ्ट होती भाकरी.
हा, पिठला आणि भाकरी पण एक नंबर, मस्त होत. तस तसं तर
भाकरी एकदम सॉफ्ट होती.
हा,
मोदक पण छान होते, बटाट्याची भाजी पण, सगळं छान होतं, सगळं मस्त होतं.
तुमच्याशी बोलत असताना काय ना, तुमचं अर्ध लक्ष त्या ओवीकडे जाईल, ती काय करते त्याच्याकडे, कधी इथे कधी तिथे कधी तिथे, कारण की माझं लक्ष पण तिच्याकडे जात सारखं.
का तिच्या हाताला स्थिरपणा नाही ना, चालूच असते.
असं कर तसं कर, हे कर ते कर, हे काढ ते काढ, चालूच असतं तिचं. सशाचं.
त्याच्यातच तर खरी मजा आहे नाही गो ओवी?
ए सश्या, ए सश्या,
आता ती काय सांगते, आता गेल्यानंतर आजीनं मी खेळणार आहे दोन वाजेपर्यंत.
रात्रभर खेळणार आहे.
हो, तीन वाजेपर्यंत म्हणे मी झोपत नाही.
दो
तर म्हटलं करूया आपण ते किट आणलंय त्याचं काहीतरी.
तिला ऐका मावशी, ती अशी पण ना शोधत असते की कोण मला रात्रभर जागायला मिळतं. खरंच.
मी आहे तिला जोड.
आणि मी झोपली ना समजा, मला गप्पा मारायला बोलणार, बोललं की माझ्याशी गप्पा कर, गप्पा करायला बोलणार, आणि बोलता बोलता मी झोपणार आणि मग तिच्या डोळ्यात बोटं घालणार, मम्मा मम्मा मम्मा. इथेच आहे.
बाळ चाळे कोण करणार?
आणि हे आहे
वाव,
सरप्राईज आहे हे. आई आणि मावशीच्या वाढदिवसानिमित्त प्रसादालयांकडनं मस्त छान असा केक आहे. त्यांना जसं कळालं आई मावशींचा वाढदिवस आहे, आई उघडा, मावशी उघडा.
हा, उघडा.
वा,
अरे वा, आई मावशी
आणि मावशी
प्रसाद आलाय.
काय मस्त आहे, प्रसाद आलाय.
वा,
खूप छान.
Thank you so much.
खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.
आई ते हेअरबँड काढा तिचा,
असेच प्रेम आमच्या दोघांवर राहू द्या, रंजिता आणि रोहनवर.
कायमच
आमच्या सगळ्यांवरती राहू द्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday आई मावशी, happy birthday to you.
फुल पाखरू बरोबर.
Bar bar दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you I, happy birthday to you मावशी, हॅपी बर्थडे टू you आई, आजी, आई मावशी, हॅपी बर्थडे टू you.
वा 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 वा.
अच्छा ये ना बाबू, भेटायचंय तुला. नाव काय बाळा तुझं? ओवीला भेटायचंय. नाव सांग तुझं बेटा. अमैरा.
मावशी, आई, तर कसा वाटला प्रसादालयामधला प्रसाद?
मस्त जेवण होतं ग, खरंच जेवली असं वाटली. म्हणजे अं, हे वाटलंच पण नाही आज मंगळवार आहे आणि मी शाकाहारी खाते असं.
समाधान आहे त्या जेवणामध्ये आणि अप्रतिम चव.
हो, एकदम भारी, खूपच भारी, मस्त.
तृप्त तृप्त झालो, एकदम
दोघींनाही आवडला.
भरपूर तृप्त झाली आहे.
तृप्त झालो.
आता असं वाटते जाऊन हा.
शांत झोपावं.
झोपावं.
आणि खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा झाला.
झाला. हो.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
हो.
मी तुमच्या वाढदिवसाला नव्हते ना, मग आता पहिला वाढदिवस झाला, आता दुसरा दुसरी पार्टी उद्या.
ओ वाव, दुसरी पार्टी.
आज ही पहिली पार्टी झाली, आता दुसरी पार्टी ही उद्या असणार आहे.
Surprise, surprise.
तर मस्त, खूप छान वाटलं. या दोघींच्या चेहऱ्याचा आनंद पाहून, समाधान पाहून मला जास्त आनंद झालेला आहे. अं, मी आईंच्या वाढदिवसा दिवशी नव्हती पहिल्या दिवशी एक जूनला, पण ती मला अशी खंत होती की मी पण असायला पाहिजे होतं, मी पण असायला पाहिजे होतं, आणि ती आज
हो.
मला सांगून झालं रंजिता नाही ना म्हणून वाढदिवस असाच झाला.
भरून निघाली. मला तुम्हालाही नाही फोन करायला मिळाला, मी नंतर स्टेटस लेट ठेवलेला.
हा. हो, बोलली मला आई बोलली.
हो, मी म्हटलं फोन करते फोन करते आणि परत राहूनच गेलं कामामध्ये. पण खूप छान वाटलं मावशी आज. Thank you so much I, love you मावशी,
हां. Thank you, thank
Thank you.
love you, love you. आणि thank you so much Prasadalaya की तुम्ही आईंच्या आणि मावशीच्या वाढदिवसानिमित्त मस्त छान केक अरेंज केलात आणि त्यांना सरप्राईज दिलं, त्यासाठी thank you so much.
खूप खूप धन्यवाद.
thank you. खूप खूप धन्यवाद.
तर मंडळी, आता उद्या सकाळी पुन्हा भेटूया नऊ वाजता. तोपर्यंत आईंना आणि मावशीला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you, thank you.
Till then bye bye. हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. उद्या पुन्हा भेटूया पार्टी सोबत.
Bye.